नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कोणत्या भागात राहील, कशा प्रमाणात पाऊस पाहायला मिळू शकतो, आपण तेही पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जे शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. याच व्हिडिओमध्ये जे आहे ते संपूर्ण जिल्ह्यांचा अंदाज दिला जाणार आहे. प्रत्येक जिल्हा मी घेण्याचा प्रयत्न करेल, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर इतर कोणतेही व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही, अशा प्रकारे माहिती दिली जाणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी जर पाहायला गेलं तर सध्या आपल्याला नाशिक, पालघर, मुंबई, पुणे या भागात ढगाळ असं वातावरण तयार होतानाची स्थिती दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. तर जूनच्या पहिल्या आठवड्यात देखील चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो, राज्यात चांगला पाऊस होईल. तसेच जर पाहायला गेलं तर रत्नागिरी, राजपूर, निपाणी, सांगलीचा भाग, रत्नागिरीचा भाग, कराडचा भाग या ठिकाणी ढगाळ वातावरण सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. जसजसं आपण पुढे जर पाहायला गेलं तर राज्यातील पावसाचं प्रमाण हळूहळू वाढ जाण्याची शक्यता आहे. आता पाहू शकता ढगाळ वातावरणामध्ये कोकणात वाढ होत आहे, तर हलक्या सरींचा शिडकावा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. हे वातावरण जे आहे ते हळूहळू वाढत जाणार आहे. तसेच सुरुवात जर पाहायला गेली तर कोकणामध्ये दमदार पावसाची हजेरी सुरुवातीला लागणार आहे. त्यातली त्यात नंतर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ व उत्तर महाराष्ट्रात आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जर पाहायला गेलं तर आता इकडे पाहू शकता एक तारखेला पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. तो पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. बीड, लातूर, सोलापूरचा भाग आहे, अकलूज, विजयपूर, कुलबर्णी, सांगली, सांगलीचा भाग आहे, विटा, जत या भागात पाहायला मिळणार आहे. तसेच सातारा, चिपळूण, गोरेगाव, जेजुरी, पुणे, खोपोली, खेड, कल्याण डोंबिवली, जुन्नर, वाडा, इगतपुरी, नाशिक, सिलास या भागा सिल्वास या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच पाहायला गेलं तर आता पुढील हळूहळू हा पावसाचा जोर वाढत जात आहे. कुठे मध्यम ते कुठे जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आता पाहू शकता दोन तारखेला पावसाच्या प्रमाणात झपाट्यानं वाढ होत आहे. मध्यम ते जोरदार पावसाळी क्षेत्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यातली त्यात पाहायला गेलं तर हे क्षेत्र आपल्याला बीड, सोलापूरच्या भागात पाहायला मिळत आहे सुरुवातीला. तसेच इकडे भाग आहे तो म्हणजे अहिल्यादेवीनगर, दौंड, जेजुरी, गोरेगाव, सातारा, तसेच वडूज, पंढरपूर, सोलापूर, विटा, कराड, जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी, विजयपूर, इंदापूर, अफजलपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा, उदगीर, अहमदपूरचा भाग असेल. तसेच इकडे शेतकरी मित्रांनो देगलूर, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, निर्माळा, उमरखेड, आदिलाबाद, हिंगोली, पुसद या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यवतमाळ, वाणी, चंद्रपूर, वर्धा, उमरेड तसेच आर्वी, कोनाली, नागपूर, भंडाराचा भाग आहे. याही ठिकाणी ढगाळ स्थिती निर्माण होऊन हलक्या पावसात शिडकावा राहील. मात्र मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात जोर वाढतानाची स्थिती दिसून येत आहे.
असा पाऊस आपल्याला मराठवाड्यात पाहायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात देखील आता हळूहळू पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पाहूयात पावसाचा जोर कसा राहील. अहिल्यादेवीनगरकडे देखील पावसाचा जोर दोन तारखेला राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, धाराशिवमध्ये देखील राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो पुणेमध्ये देखील पावसाचा जोर राहणार आहे. तसेच तीन तारखेला हा जोर काहीसा वाढतानाच दिसून येत आहे. मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राज्यामध्ये प्रवेश करणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पुणे, अहिल्यादेवी नगर, नाशिक, संभाजीनगर, बीड, मालेगाव, जळगाव पर्यंत वातावरण राहील. लोणार, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, अकलूज, रत्नागिरी, इकडे धाराशिवचा काही भाग आहे, कळंब, तसेच केज, माजलगाव, तसेच इकडे नाशिकच्या उत्तरेकडील भागात नंदुरबारपर्यंत वातावरण आहे. धुळे, पारोळा, साक्री, आव्हा, चाळीसगाव, सिल्लोडचा भाग आहे, मनमाड मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच संभाजीनगर, जालना मध्यम ते जोरदार पाऊस तीन तारखेला आहे. पैठण, श्रीरामपूर, बीड रात्रीला देखील या ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागेल. केज, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, इंदापूर मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी आहे. म्हणजे आता पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच शेतकरी मित्रांनो इकडे जर पाहायला गेलं नांदेडचा भाग, परभणीचा भाग, जिंतूर, हिंगोली, लोणार, वाशिम, पुसद, आदिलाबाद, यवतमाळ, करंजा, अकोला, खामगाव, चिखली, लोणार या ठिकाणी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. मात्र ढगाळ वातावरणात या ठिकाणी वाढ होणार आहे. तर हे वातावरण धुळेपर्यंत, जळगाव या ठिकाणी थोडासा जोर तीन तारखेला कमीच दाखवत आहे. तसेच जर पाहायला गेलं आता चार तारखेला तर हळूहळू पाहू शकता चार तारखेच्या दरम्यान आपल्याला ढगाळ वातावरण खूप लवकर वाढतानाची स्थिती दिसून येत आहे. असं वातावरण होत आहे की पेरणी योग्य जे आहे ते वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं, परंतु पेरणीसाठी घाई करायची नाहीये, कारण की ज्या वेळेस जे आहे ते एखादी सिस्टम चांगल्या प्रकारे तयार होत नाहीये बंगालच्या उपसागरात किंवा जे आहे ते अरबी समुद्रामध्ये व त्याचा महाराष्ट्राकडे ज्यावेळेस चांगला प्रभाव पाहायला मिळेल त्यावेळेसच आपण पेरणीचा निर्णय घ्यावा व जमिनीमध्ये ओल चांगली तपासावी लागणार आहे. तसेच जर पाहायला गेलं इकडे साताराचा भाग आहे, सांगली, विजयपूर, सोलापूर, कुलबर्णी, लातूर, अकलूजचा भाग आहे, रत्नागिरी, दापोली, गोकाक, बागलकोट, पणजीचा भाग आहे. याही ठिकाणी अकलूज, अहिल्यादेवीनगर खूप जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. जूनच्या चार तारखेला ही स्थिती दिसून येत आहे. लोणार, संभाजीनगर, नाशिक, इकडे पाहायला गेलं बीड, नंदुरबारकडे जर पाहायला गेलं तर इकडे ढगाळ वातावरण आहे. तसेच शेतकरी मित्रांनो लातूरचा भाग आहे, धाराशिवच्या भागात हलका पाऊस, मध्यम पाऊस राहील. मात्र बीडमध्ये जोरदार पावसाचं वादळी वातावरण पाहायला मिळणार आहे. जामखेड असेल, पुणे, खेड, इकडे दौंड, जेजुरी, खोपोली, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, पैठण, श्रीरामपूर, जालना, लोणार, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, नाशिक, वाशिम, पुसद, उमरखेड, निर्मळा, नांदेड, निजामाबाद, अहमदपूर, देगलूर, उदगीर इथपर्यंत हे वातावरणाचा जोर राहणार आहे. तसेच हे विदर्भाकडे वातावरण केव्हा पाहायला मिळू शकतं तेही पाहणार आहोत. नागपूर, अमरावती, अकोला, पुसद, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी वातावरण, यवतमाळचा भाग असेल या ठिकाणी पाच तारखेपर्यंत वातावरण प्रवेश करेल. रात्रीला देखील मराठवाड्याच्या भागात पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, इथून महत्त्वाची माहिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर कोकणात खूप वाढणार आहे. आता पाच ते सहा तारखेच्या दरम्यान जे आहे ते मान्सूनची प्रगती चांगली पाहायला मिळेल. केरळच्या पुढे मान्सून आपल्याला दिसून येऊ शकतो. तसेच जर पाहायला गेलं तर सोलापूरपर्यंत जोरदार पावसाचे क्षेत्र पाहायला मिळत आहे. सोलापूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा भाग असेल, इकडे सांगलीचा भाग असेल, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, धाराशिव म्हणजे मराठवाड्यातील जे आहे ती काही जिल्हे पाहायला मिळत आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस आपल्याला दिसून येत आहे. दापोली, रत्नागिरीचा भाग आहे, पणजी इकडे पणजीचा भाग देखील पाहायला मिळत आहे. तसेच पालघर, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील देखील भाग आहे. तसेच जर आता सहा तारखेला पाहायला गेलं, इकडे पाहू शकता जूनच्या सहा तारखेपर्यंत पावसाचा जोर आपल्याला नांदेडच्या पुढे गेल्याचं दिसून येऊ शकतं. हळूहळू हा जोर जे आहे ते विदर्भाकडे सरकेल. जर पाहायला गेलं तर जळगाव, मालेगाव, नाशिक, अकोला, अमरावतीकडे हा जोर आपल्याला पाहायला मिळू शकतो. नंतर तसेच नागपूरचा भाग, यवतमाळचा भाग जो असेल, चंद्रपूरचा, उमरखेडचा भाग असेल, गडचिरोली, गोंदिया, विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये सहा तारखेपासून पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, त्यातले त्यात पाहायला गेलं तर इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला खूप जोरदार पाऊस झाल्याचं चित्र दिसून येऊ शकतं. हा पाऊस मध्यम ते जोरदार झाल्याची स्थिती आपल्याला दिसून येऊ शकते. सहा तारखेला जी आहे ती कोकणाच्या जवळजवळ मान्सून येईल अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की दोन्ही समुद्रामध्ये पोषक वातावरण आपल्याला यावेळेस दिसून येत आहे. त्यामुळे जे आहे ते चांगल्या प्रकारचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पाऊस जरी पहिल्यांदा पडला तरी लगेच पेरणीची घाई करायची नाहीये, ती योग्य राहणार नाहीये. ज्यावेळेस जमिनीमध्ये चांगली ओल राहील व मान्सूनचा प्रवेश देखील राज्यात होईल त्यावेळेसच तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता इथेच थांबू. तुमच्या जिल्ह्याचे नाव काय आहे ते कमेंट करा व तालुका देखील कमेंट करा, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली जाईल. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.